1 ग्लास दूध, 1 वाटी साखर, 1 वाटी मिल्क पावडर, 1 वाटी काजू पावडर. हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी त्याच्या गाठी झाल्या नाही पाहिजेत. आणि गॅसची फ्लेम बारीक ठेवून आपण हे व्यवस्थित शिजून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हळूहळू हे आपलं घट्ट होत जात आहे दूध. अगदी मीडियम फ्लेमवर हे सगळं करायचं आहे आपल्याला. आपल्याला ह्यात थोडं केसर ॲड करायचं आहे. सारखं चालवत राहायचं नाही, त्यामुळे खाली लागणार नाही. हळूहळू आपले मिश्रण घट्ट होत जाते. बिलकुल मीडियम फ्लेमवर करायचं सगळं. अशा प्रकारे हे मिश्रण आपलं घट्ट होत आहे. पहा, व्यवस्थित घट्ट होईपर्यंत आपल्याला सारखं हलवत राहायचं आहे, त्यामुळे खाली लागणार नाही. आता हे आपलं मिश्रण घट्ट झालेलं आहे. आता आपण याला अर्धा तासासाठी फॅनसमोर ठेवू शकता किंवा फ्रीजमध्ये अर्धा तास ठेवू शकता.
आता अर्धा तासानंतर आपण तो गोळा फ्रीजमधून काढून घेतलेला आहे. आता आपण एका पोळपाटावरती एक पेपर घेऊन त्याला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. आता या दोन गोळ्याचे मी दोन भाग करून घेतलेले आहेत आणि एका भागामध्ये हिरवा कलर ॲड केलेला आहे. आता हे एका थोडासा गोळा घेऊन आपण असा त्याचा पोळीसारखं हाताने पसरून घ्यायचा आहे त्याला आणि त्यावरती दुसरा गोळा ठेवून ते पण त्यावरती पसरून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण त्यावरती ड्रायफ्रूट्स वगैरे टाकून त्याचा असा रोल बनवून घ्यायचा आहे. असा रोल व्यवस्थित बनवून घ्यायचा आहे. त्याच्यात ड्रायफ्रूट्स आणि विलायची वगैरे सगळं टाकून घ्यायचं आहे. असा मस्त घरच्या घरी कमीत कमी साहित्यात होणारा हा पेढा आहे. तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.
हे पहा, अशा मस्तपैकी गोळा तयार झालेला आहे, रोल तयार झालेला आहे. आता हे असं पसरून पसरून आपल्याला व्यवस्थित हे त्याला ड्रायफ्रूट्स वगैरे लावून घ्यायचे आहेत. आता आपण तो त्याचे भाग कट करून घेऊयात. तुम्हाला हवा तसा आकार तुम्ही देऊ शकता. आता मी असं गोल गोल भाग करून घेत आहे त्याचे आणि आपला हा पेढा तयार आहे.